महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगाव तर्फे सुवर्णकार समाजाचा अखिल भारतीय सर्व पोटशाखीय 9वा ऋणानुबंध वधूवर पालक परिचय मेळावा कैलासवासी सौ सरलाताई प्रकाश शेठ दंडगव्हाळ सभागृह, श्री छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह, जळगाव येथे घेण्यात आला. प्रमुख पाहुणे माननीय आमदार श्री राजूमामा भोळे, माननीय माजी आमदार ॲडव्होकेट श्री जयप्रकाश बाविस्कर, श्री प्रकाश शेठ दंडगव्हाळ, चिरंजीव यश सुनील विस्पुते, माननीय नगरसेविका सौ रंजनाताई विजय वानखेडे, जिल्हाध्यक्ष श्री संजय बाबुराव विस्पुते, जिल्हा उपाध्यक्ष श्री विजय केशवराव वानखेडे, जिल्हा सचिव श्री संजय नथू पगार, स्वागताध्यक्ष श्री नारायण काशीनाथ अहिरराव, मेळावा प्रमुख श्री भगवान मुरलीधर दुसाने, मेळावा उपप्रमुख श्री सुभाष अशोक सोनार, नियोजन समिती प्रमुख श्री बबलू अरुण शेठ बाविस्कर, मेळावा सचिव श्री प्रशांत त्र्यंबक विस्पुते, मेळावा सहसचिव श्री नितीन दिगंबर गंगापूरकर, प्रसिद्धी प्रमुख श्री रत्नाकर देवीदास दुसाने यांच्या हस्ते श्री नरहरी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच ऋणानुबंध वधूवर पालक परिचय मेळावा पुस्तिकेचे प्रकाशन देखील करण्यात आले. यावेळी श्री संजय विस्पुते यांनी जोपर्यंत तुम्ही समाज म्हणून एकत्र येणार नाही तोपर्यंत आपण हिंदू म्हणून एकत्र येऊच शकत नाही. म्हणूनच समस्त सोनार हिंदू बंधू आणि भगिनींनी एकत्र येण्याची वेळ आली आहे. आपण सर्वांनी एकत्र राहणे गरजेचे आहे, असे मत व्यक्त केले. मेळावा काळाची गरज असल्याचे त्यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले. मुला मुलींनी या पालकांनी अवास्तव अपेक्षा न बाळगता लग्न जमविताना सुवर्ण कारागिरांचा विचार व्हावा असे आवाहन देखील करण्यात आले. विवाह संस्थेला एक संस्कार व सामाजिक मूल्य आहे. विवाह म्हणजे फक्त दोन मनांचे मिलन नाही, तर दोन आत्म्यांचा संगमही असतो. विवाह संस्थांचा आदर ठेवून हा सोहळा उत्साहात पार पडणार हे निश्चित, असे मत आपल्या मनोगतात त्यांनी व्यक्त केले. मेळाव्याकरिता कुठलेही प्रवेश शुल्क न घेता वाजवी दरात वधूवर परिचय पुस्तिका उपलब्ध करून देण्यात आली.
तसेच समाज बांधवांना वर्ष 2025ची दिनदर्शिका देखील भेट देण्यात आली. मेळाव्यास महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात येथून हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या समाज बांधवांसह जवळपास 1033पर्यंत मुलामुलींनी परिचय करून दिला. तसेच जवळपास 60 ते 70 विवाह देखील जुळण्याच्या मार्गावर आहेत, असे आयोजकांनी सांगितले. मेळाव्याचे सूत्रसंचलन सौ राजश्री पगार, श्री रतनकुमार थोरात, श्री संजय दुसाने, श्री श्री केतन सोनार यांनी केले. मेळावा यशस्वीतेसाठी मेळावा समिती, महाराष्ट्र सुवर्णकार सेनेचे पदाधिकारी, ऋणानुबंध मेळावा पदाधिकारी, सहयोगी सदस्या, सुवर्णकार महिला मंडळ आदींनी परिश्रम घेतले.
अतिशय हर्षोल्हासात या ठिकाणी स्मरणिकेचं विमोचन अर्थात प्रकाशन झालेलं आहे. धन्यवाद मान्यवरांचं. यानंतर
परिचित आणि खरं मी शुभेच्छा त्यांनाही देत नाही व्यक्त करतो की आपण तिसऱ्यांदा आम्हाला संधी दिलेली आहे. आपल्या आशीर्वादामुळे मला वाटतं आज एक आमदार होऊ शकलेलो आहे. भविष्यात सुद्धा मागच्या 10 वर्षात प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या काळातही आपला मुलगा म्हणून, भाऊ म्हणून, आपला सेवक म्हणून ज्या ज्या वेळेला काही सामाजिक जबाबदारी असतील, एक आपल्या समाजातला घटक म्हणून ज्या ज्या काही कर्तव्य असेल ते मला वाटतं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल असं आपल्या सर्वांना आश्वासित करतो, आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. व आज खूप कार्यक्रम बी असल्यामुळे अण्णांनी आपला प्रोटोकॉल बी भाषण नाही, पण मला वाटतं मी ऋण व्यक्त करण्यासाठी उभा राहिलेलो आहे. पुन्हा आज आम्हाला इथे बोलवलेलं आहे, आज सत्कार केलेला आहे, बोलण्याची संधी दिलेली आहे, म्हणून आपल्या सर्वांचं आयोजकाचं ऋण व्यक्त करतो. पुन्हा आपण समाज म्हणून एकत्र काम करण्याचा प्रयत्न करूया. समाजाच्या संजू भाऊने काही भावना व्यक्त केल्या, मला वाटतं वानखेडे साहेब ताई आहेतच, पण भविष्यात सुद्धा जिथे जिथे संधी मिळेल ते संधी सुद्धा आम्ही पक्ष म्हणून देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल.
कौंडिन्य है, मामा कुल सुनार है. मेरा मोबाइल नंबर 916565.
स्वतःचं कुळ आहे जाधव, मामी कुळ आहे विस्पुते. माझा फोन नंबर आहे 70.
मामा का कुल सुनार है. मेरा मोबाइल नंबर 9165.
उद्या सकाळी. माझी उंची आहे 5 फूट 5 इंची. माझं शिक्षण हे BTech.
6.3 inches आहे. औरंगाबादला स्वतःचं घर आहे आमचं. मामांचं कुळ आहे जडे खरोटे. आमचं स्वतःचं आहे भांबरे अत्री. माझा मोबाईल 110 हा आईचा नंबर आहे. आई इथे माझ्याबरोबर आहे. आईची जबाबदारी माझ्यावर आहे. मुलगी जी असेल ती अनुरूप हवी आणि घर सांभाळणारी आईला सांभाळणारी हवी. धन्यवाद.
एकुलता एक मुलगा आहे, विचार करा. धन्यवाद. आपण जाऊ शकतात. आणि आता जे आणि मुली आल्या असतील तर मुली सुद्धा येऊ शकतात.
गंगाधर दुसाने, जन्मतारीख 12 मार्च 1997, उंची 5 फूट 6 इंच, शिक्षण माझं MSc microbiology.
आणि बुकमध्ये पण नाव नाहीये. माझं पूर्ण नाव आहे ऐश्वर्या संजय सोनार. माझ्या पप्पांचं नाव आहे संजय रमण सोनार.
केशवराव सोनार, जन्मतारीख 1/9/2005, जन्मवेळ संध्याकाळी 5 वाजून 28 मिनिटं, उंची 5 फूट. माझं BBA second.
पप्पांचा नंबर 99216692. की मला माझं एज गॅपमध्ये जास्त अंतर नको आहे, 5 वर्ष चालेल आणि मला समजून घेणारा एवढंच हवंय आणि मम्मी पप्पांचं प्लस रिस्पेक्ट करणारा. जसं मी त्याच्या मम्मी पप्पांशी करेल पण तेवढंच माझ्या मम्मी पप्पांना रिस्पेक्ट करेल.
क्या बात. हा, नाहीतर अलीकडे काय.
ॲडव्होकेट राधिका अनिल बागुल. वडिलांचं नाव हो.
वकील आहात तुम्ही?
वडिलांचं नाव अनिल पंडितराव बागुल. जन्मतारीख 23.
माझं BCom झालं आहे, आता LLB second इयरला आहे. नोकरी नाही करत सध्या. मूळ गाव औरंगाबाद आणि
2001 है. Date of time 025 afternoon है. हाइट 5.2 इंच है. My qualification is BTech IT.
Then गावाचे नाव जळगाव. स्वतःचे कुळ आहे भामरे, मामे कुळ आहे अहिरराव. Mobile number 97.
ते हायकोर्टाजवळ दुकान आहे पानाचं, नाश्ता सेंटर आहे, ते खूप इतक्या सुंदर पद्धतीने चालवतो आणि त्यामुळं मी म्हटलं आपण इतके कष्ट केले तर मुलांनी कमीत कमी इथे हायकोर्ट आहे, सेशन कोर्ट आहे, मॅट आहे, सगळ्या बरेच विविध कोर्ट आहे. त्यामुळं म्हटलं इथे आपल्या इकडे हात सोडून दुसऱ्याकडे.
महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगाव आयोजित ऋणानुबंध वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन आज छत्रपती संभाजी नाट्यगृह या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. यात कमीत कमी अखिल भारतीय स्तरावरून 2,500 ते 3,000 समाज बांधवांची उपस्थिती आम्हाला लाभली आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे 350 ते 400 मुली या ठिकाणी उपस्थित झाल्या आहेत व 700 ते 800 वरांची उपस्थिती या ठिकाणी या मेळाव्यासाठी आलेली आहे. धन्यवाद. मी महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगावचे अध्यक्ष संजय बाबुराव विस्पुते, जळगाव.
मी सौ रंजना विजय वानखेडे, अहिर सुवर्णकार महिला मंडळ अध्यक्षा.
या ठिकाणी आम्ही ऋणानुबंध वधूवर पालक परिचय मेळावा 9वा हा घेतलेला आहे. या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आहेत. या ठिकाणी जवळजवळ 350 ते 400 मुली आलेल्या आहेत व 700 ते 800 मुलं आलेले आहेत. आणि या ठिकाणी म्हणजे खूप असं वाटतं आहे की 14 ते 15 विवाह या ठिकाणी आज नक्कीच होतील आणि सगळे पुस्तिका घेता आहेत, एकमेकांशी परिचय करता आहेत. खूप उत्स्फूर्तपणे हा प्रतिसाद मिळत आहे आणि खूप चांगल्या रीतीने सगळ्या मुली स्टेजवर येऊन आणि मुलांनी मुलींनी खूप चांगला परिचय दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही सगळ्या मुला मुलींचे खूप कौतुक करू इच्छिते व आमच्या महाराष्ट्र सुवर्णकार सेनेतर्फे मी सगळ्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते की इथे जास्तीत जास्त मुला मुलींचे लग्न व्हावेत.